लग्नात जे नाश्त्याला upit भेटतं ना, तर ते कसं बनवायचं ते आज आपण पाहणार आहे. ते एकदम मऊ लुसलुशीत होतं. तर काय करायचं, जो मोठा रवा असतो ना तो इथे एक वाटी मी घेतला आहे. तर चांगला असा भाजून घ्यायचा, व्यवस्थित लाल रंगावर होईपर्यंत भाजून घ्यायचा. एक चमचा तूप टाकून असं व्यवस्थित भाजून घ्यायचा. नंतर भाजल्यानंतर ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. त्याच कढईत तेल किंवा तूप टाकायचं, शेंगदाणे तळून घ्यायचे, काजू तळून घ्यायचे आणि त्याच तेलात नंतर मोहरी टाकून घ्यायची. आपल्याला जिरे इथं वापरायचे नाहीत, फक्त मोहरीच वापरायची आहे. नंतर उडदाची डाळ आणि डाळ इथं वापरले आहे, ते चांगले फ्राय करून घ्यायचे. मिरची टाकून घ्यायची, कढीपत्ता टाकून घ्यायचा, कांदा टाकून घ्यायचा, चांगला असं भाजून घ्यायचा. जास्त लाल रंगावर कांदा भाजायचा नाही. एक वाटी रव्यासाठी इथं मी 2.5 वाटी पाणी वापरलं आहे. आणि नंतर ह्याच्यात मी मीठ टाकून घेतलं, चिली फ्लेक्स टाकून घेतलं. पाण्याला उकळी आल्यानंतर रवा टाकून घेतला, कोथिंबीर टाकली आणि 5च मिनिट फक्त झाकून ठेवायचं आहे. आपलं upit एकदम छान असं तयार होतं. ह्याच्यात थोडंसं तूप टाकायचं आणि तळलेलं जे आहे जिन्नस ते ह्याच्यात टाकून घ्यायचं. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फेटल्याला 2 चमचे दही ह्याच्यात टाकून घ्यायचं, चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. परत एकदा झाकून आपलं upit तयार. धन्यवाद.